उस माटी का वृक्ष नहीं, जिनको नदियों ने सींचा है, बंजर जमीन पर रहकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है। सभापति महोदय, ये शब्दात्म नहीं वर्णन करू शक्ति कि हे सभापति महोदय मन्य साथी, बाजा किती आनंद होता है। अपन राजकारण ने ची सुरुवात केली तेव्हापासूनचा आपला परिचय आहे पारिवारिक संबंध आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी गोपीनाथराव मुंडे साहेबांचं सा नाव घेतलं आणि तोही आपल्या नात्यामधला एक धागा आहे मंत्री म्हणून काम करत असताना सहकारी म्हणून काम करत असताना अनेक माझे समकालीन जे माझ्याबरोबर काम करणारे नेते आहेत बऱ्याच लोकांना मी नावाने हाक मारते पण राम भाऊ हा शब्द भावा भाऊ याशिवाय उच्चारला नाही असं आदरणीय राम शिंदे आज आपण सभापती या सर्वोच्च स्थानावर विराजमान झालात याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करते मंत्रिमंडळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस आपण एकत्र काम केलेलं आहे आपण मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं तसे किती भावनिक आहात किती हळवे आहात याचा अनुभव वेळोवेळी वेड़ मी घेतलेला आहे मुंडे साहेबांच्या मृत्यूच्या नंतर बरेच कार्यकर्ते रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमच्या घरी यायचे आणि आणि बसून करायचे नाही मी माझ्या बाहेर रामभाऊ नजरेला नजर दिली ढसा ढसा रडायचे किती तरी वर्ष ही आमची भावना तशीच राहिली त्या दुःखातून बाहेर ते पडू शकले नाही इतके ते हळवे मुंडे साहेबांनी खूप तुमच्यावर प्रेम केलं मला आठवतं की अगदी हेलिकॉप्टरमध्ये आम्ही प्रवास करत असताना राम भाऊ हेलिकॉप्टर लागायचं त्रास व्हायचा मुंडे साहेब पाठीवरून हातरायचे तू काळजी करू नको तुला त्रास होतोय तू काळजी करू नको इतका जीव तुमच्यावर लावला मधल्या पाच वर्षात मी राज्याच्या राजकारणा मधून बाहेर गेले पण काही वळून नात्यांकडे मी जेव्हा पाहिलं तर त्या नात्यांमध्ये कधीही मनापासून पुरावा मला वाटला नाही आता अजितदादांनी उल्लेख केला की रामभाऊ माझी सभा झाली असती तर रामभाऊ इथे असते पण राम तुम्ही आमच्या सगळ्यांवर वर्चस्व असावं याच्यासाठी त्या महत्वाच्या त्या खुर्चीवर आहात असं म्हणतात की राजा हरिश्चंद्र त्यांच्या संहासनावर बसायचे तर त्यांच्याकडून कधीही अन्याय व्हायचा नाही तसंच काही खुर्च्या ह्या अशाच असल्या पाहिजे त्या निस्पृह असल्या पाहिजे निरपेक्ष असल्या पाहिजे आम्ही पण शपथ घेताना ममत्वभाव बाळगणार नाही कोणाविषयी आकसही बाळगणार नाही या दोन्ही शब्द घेतो नुसता आकसाशी नाही घेत तर ममत्व भावाची पण घेतो कारण ममत्व भावच बऱ्याच अंशी राजकारणातल्या प्रमुख पदावरच्या व्यक्तीला अनेक वेळा अडचणीत आणत असतो आणि त्यामुळे या खुर्चीवर विराजमान राहून आपण कुठल्याही आकाशाने ममत्व बाळ बाळ बाळगणार नाही याचा मला विश्वास आहे आपण पुण्यश्लोक अहिल्या देवींचे वंशज आहात आणि पुण्यश्लोक अहिल्या देवींचं नाव घेतलं खरं तर पुण्यश्लोक कुणालाच लागलेलं नाहीये पृथ्वीवर पुण्यश्लोक ज्यांचं नाव अहिल्या देवींचं घेतलं तर त्यांचा न्याय हा सर्वात जास्त लोकांच्या स्मरणात आधी येतो चौंडीचं आपण जे के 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 हो। काही केलेलं आहे विकास केलेला आहे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेल्या अनेक कार्यक्रमामध्ये चौंडीच्या स्मरून ठेवून आपण त्या खुर्चीवर विराजमान होऊन एक म्हणजे एक रुबाबदार व्यक्तिमत्व खरंच आहे त्यांचं वय दहावीस वर्ष कमी सांगितलं तरी चालेल इतकं त्यांचं व्यक्तिमत्व रुबाबदार आहे त्यांच्या मातोश्री इथे आहेत जरी त्यांनी पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या वंशज म्हणून जन्म घेतला असेल तर अत्यंत कष्टाने त्यांचे दिवस गेलेले आहेत वडील आणि जेव्हा पहिल्यांदा रामभाऊ तुम्ही राज्यमंत्री झालात तो प्रसंग आजही मला आठवतो तुमच्याही डोळ्यात पाणी होतं माझ्याही डोळ्यात पाणी होतं आणि तुमच्या वडिलांकडे ज्या सभेमध्ये मी पाहिलं तर सभेमध्ये मंत्री म्हणून मुलगा पंचावर असताना वडील पब्लिकमध्ये बसलेले होते आणि त्यांनी उभा करून दाखवलं की हे माझा वडील आहेत हे माझे तर ते एक सामान्य बहुजन समाजात जन्मलेला माणसाचा प्रवास हा खूप कठीण असतो त्याला ह्या दोन ओळी प्रत्येक त्या माणसाला मी समर्पित करते तुम्हालाही मैं उस माती का वृक्ष नाही जिनको नदियों ने सीचा है बंजर जमीन पर रहकर मैने मृत्यू से जीवन खिचा है तुमचा स्वाभिमानी बाणा तसाच राहू द्या तुमचा रुबाब तसाच राहू द्या आणि तुमचा न्यायही तसाच राहू द्या या मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते आणि मी माझ्या वाणीला विराम देते